कमेंट वाचा, कमेंट वाचा.
कलर आहे मैत्रिणींनो, हा कलर नसेल नक्की घ्या. बेस्ट कलर पॅटर्न आहे, अगदी अंगाबरोबर बसणारी सुंदर असा कलर असली सुंदर साडी, मोहे साडी, फॅन्सी.
मेसेज तर भरपूर आलेत, ऑर्डर देखील भरपूर येत आहेत, पण हे मेसेज तुम्ही इथं देताय ना कमेंट, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा ना.
ह्याचं बघा.
परत काय, परत परत.
असं ते बोला की तिला डायरेक्ट आता कधी आले.
थांब जरा, थांब.
ते बोलू नकोस नुसतं कांदा.
इथं कमेंट्स भरपूर येत आहेत, पण मी म्हणेल की तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला पटकन तुम्हाला रिप्लाय.
कंपनीला विचारतो असला का स्टॉक.
अगं सीओडी म्हणताय, पण सीओडीला गेलेत ना, असं का?
आता स्टॉक भरपूर गेलं त्याचं आणि हे असं कसं काय म्हणालाय मग जरासा निघलाय दाखवत थांबा.
ह्यो एकटाच असला काढलाय मॅडम आणि साडी चेक करून दिलंय, तेवढा आतलं कुठलं काय बघितलं ह्यो?
नाही, साड्या देताना परफेक्ट दिल्या पाहिजेत, चेक करून दिल्या पाहिजेत आणि डिफेक्टिव्ह असेल तरच घेणार, हे परफेक्ट तुम्ही पण सांगितलं पाहिजे.
ते पैसे डिफेक्टिव्ह असेल आम्ही हे सांगतोय सगळ्यांना, पण चेक करायचा
हा,
मॅडम पहिला सगळ्यासनी सांगतो.
प्रॉब्लेम काय सांगू.
आता एक ऑर्डर आल्यात बघा, ऑर्डर आल्यात, पटापटा घ्या.
बाबा ह्याचा स्टॉक नाही आहे वाटतं. शिवप्रसन्न आहे काय ती साडी?
आहे आहे आहे
ही तरी
नाही हो मॅडम,
आहे आहे.
रिप्लाय ऑर्डर करायची.
800ची आहे.
नाही नाही, फुलवाली 1100.
डिफेक्टिव्ह आहे काय की तुम्ही नेसलेली? ए हाय
रेड फिक्ट करा. फिक.
किती?
चंदा साडीमध्ये व्हरायटी आहेत का?
झुमीची साडी म्हणजे कसली बघा.
आपल्याला की नाही पटकट पटपट पटपट रिप्लाय दिले पाहिजेत बघा.
ही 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 गेली, ही एवढं आणि सांग. हे हे दोन दोन आहेत का दोन्ही?
हा, कुठे रिप्लायला कमी करायचं नाही. एवढे मेसेजेस यायला तुम्ही रिप्लाय देताय की नाही, टायमात रिप्लाय द्या त्यांना. पटापटा पटापटा ऑर्डर आल्या पाहिजेत. ऑर्डरही पडताय, त्यांना लेट झाले की कस्टमर चिडणार. ऑर्डरही पटकन घ्या, पटकन रिप्लाय करा. आपल्याकडनं आपण कुठं कमी पडता कामा नये. कमेंट्स यायला लागलेत भरपूर, पण हे कमेंट्स इथं येत आहेत ना, ते कमेंट्स आपल्याला व्हॉट्सअपला आले तर किती छान. तर हे कमेंट्स तुम्ही इथं करताय तर मेसेजेस करा व्हॉट्सअपला, ते बेस्ट असेल. आम्ही पटकन त्याला रिप्लाय देऊ, पटकन तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि पटकन झटपट तुमच्यापर्यंत ती साडी येईल.
चला, साडी कुठली दाखवणार आज?
तर आज साडी दाखवणार आहे पल्लूवर्क पैठणीमध्ये. चला तर पल्लूवर्क पैठणीमधली साडी बघूया. मी वेअर केली अशी
चला.
ही साडी येणार आहे. मस्तच साडीचा व्हिडिओ येणारच आहे, पण साडी कशी सुंदर आहे. आमच्या स्टाफ मेंबरनी पण छान मस्तच नेसवली आहेस ग समीक्षा, <laughs> छान नेसवली आहे, बेस्टच आहे. हात हलू नको, मस्तच. हा, कलर पॅटर्न खतरनाक आलेत. पैठणीमधला आज दाखवणार आहे पीस.
हा, बघा आता भारी वाटायले.
पैठणी ही जी पैठणी आहे ना, या पैठणीला हा जो वर्क पॅटर्न आहे ना, हा खूप महत्वाचा आहे या साडीमध्ये. हा जो वर्क पॅटर्न आहे तो भरपदर आपण ज्याला म्हणतो, रिच पल्लू, तो हा पॅटर्न आहे. मस्त जशी डिझाईन बघू शकताय. आणि हा जो आहे तो पीस असणार आहे. हा जो डिझाईन पॅटर्न आहे हा असा असणार आहे. आतमध्ये डिझाईन अशी आहे की नाही छान साडी. वेगळा कलर आहे, वेगळा कॉन्ट्रास्ट आहे. आता जे सणवार येतात त्यांना नक्कीच आपल्याला असं वाटतं की वेगळा कलर कॉन्ट्रास्ट हवा आपल्याला, वेगळी अशी साडी हवी आपल्याला. तर तुम्ही साडी बघताना काय बघाल? क्वालिटी, क्वांटिटी, क्वालिटी खतरनाक आहे. टिश्यू वर्क पैठणीमध्ये ही साडी मोडते. पैठणी ही हवीच हवी. आणि पैठणीमधला हा पॅटर्न जो आहे तो टिश्यू मधला पॅटर्न आहे. हा जो आहे तो भरपदर आहे. प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळा भरपदर आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन मस्तच डिझाईन आहे. आता सणवार आला, संक्रांत आली, संक्रांताला हिरवा कलर हा बेस्टच बेस्ट कलर वाटेल. जर ब्लॅक इन केस नेसा नको वाटतोय तर हा कलर बेस्टच आहे मी म्हणेन. ग्रीन कलर बेस्ट आहे, त्याला कॉन्ट्रास्ट हा पिंकचा आलाय. सो असा कॉन्ट्रास्ट नसेल नक्कीच घ्या, कारण बेस्टच साडी आहे.
जावा की तिथं जरा काहीतरी बोलत ना. जावा की जावा.
हा कॉन्ट्रास्ट बेस्ट वाटतोय मला. सिंपल सोबर अशी साडी आहे. या साडीला मैत्रिणींनो, या साडीला आतमध्ये वर्क नाहीये. माझ्याकडे पैठणी ह्या बऱ्याच प्रकारच्या आहेत. तुम्ही चंद्रकोर पैठणी बघितली असेल, तुम्ही कल्याणी पैठणी बघितली असेल, तुम्ही वेगवेगळ्या पैठणीमध्ये प्रकार बघितले असाल, पण हा जो प्रकार आहे ना हा वेगळा प्रकार आहे. हा जो आहे तो टिश्यू मधला सिंपल टिश्यू वर्क मधला पॅटर्न आहे, ज्याला पदराला जास्त वर्क आहे आणि पदराला भर दिलाय. हा जो कलर कॉन्ट्रास्ट आहे आणि ही जी डिझाईन आहे ती खतरनाक दिसते या साडीला. बेस्टच पॅटर्न. या साडीमधले जे मी तुम्हाला कलर दाखवतेय ते उत्तम कलर कॉन्ट्रास्ट आहेत. तुम्हाला वाटतंय की हा वेगळा पॅटर्न आहे, हा वेगळा कलर कॉन्ट्रास्ट आहे, हा मला हवा आहे, या सणवाराला तुमचं लुक उत्तमच दिसेल अशी छान साडी आहे.
मी जी वेअर केली आहे ती तर बेस्टच साडी आहे. नक्कीच रिस्पॉन्स येतात, खूप छान रिस्पॉन्स येतात. मी वेअर केले त्या साड्यांना. कसं होतं की तुम्ही ऑर्डर करता, त्याच त्याच कलरचे पण बरेच ऑर्डर येतात. कलर पॅटर्न हा येताना सिक्वेन्सनी त्या त्या ह्याच्या कलर ऑर्डरला येतो. सो एकच कलर असा नाही, तर वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये साड्या व्हरायटी भरपूर असतात. तुम्हाला जी साडी आवडली ना ती पटकन स्क्रीनशॉट काढली पाहिजे आणि पाठवलं पाहिजे. त्याला रिस्पॉन्स पटकन कमेंटमध्ये पेक्षा व्हॉट्सअप मेसेजला पटकन रिस्पॉन्स येईल तुम्हाला पटकन. बेस्टच असा कुंकू कलर आहे हा आणि त्याला ग्रीनचा कॉन्ट्रास्ट आहे. हा जो तो ऑरेंज कलर आहे, सिम्पल सोबर लुक येणार ह्याला. ऑरेंज कलर, ही डिझाईन आहे ती व्हीन आहे. आणि साडीमध्ये ना हा बॅक पीस आहे ना, बॅक साईड आहे ना, हे खूप महत्वाची असते. तुम्ही बघता की साडी वेअर करतो आपण, पण ती साडी अशी वावरताना त्याच्यामध्ये बांगडीमध्ये अडकतंय, याला काही टेन्शन नाही. तशीच उत्तम साडी आहे, कुठेही काय अडकलंय, धागा निघलाय असं काही टेन्शन नाही. मस्त साडी पॅटर्न आहे. हा जो आहे तो फिरता कलर आहे, टू टोन मध्ये वेगळा असा कलर कॉन्ट्रास्ट आहे. खाली निळा आहे तर इकडं ऑरेंज आणि पिंक, बेबी पिंक असा कॉन्ट्रास्ट.
साडी दाखवायला आलाय आता ते मधनच जरा प्रमोशन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा आता ती दुसरा व्हिडिओ आहे.
हा, तर इन्स्टाला देखील माझे व्हिडिओ येत आहेत, ते बघताय तुम्ही, त्याला देखील छान रिस्पॉन्स येतो. इन्स्टा स्टोरी, इन्स्टा आणि आता युट्यूबवरती जे दाखवते मी, तर नक्कीच तुम्ही कमेंट करा. मला चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. वेगळा पॅटर्न, वेगळी व्हरायटी घेऊन नक्कीच मी तुमच्या समोर येणार. वेगळा असा पीस तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की बेस्ट आहे, कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणती साडी आवडेल बघायला, कशा प्रकारच्या साडी Aaisaheb Vastram करून तुम्ही एक्सपेक्ट करता की मी ही साडी आणावी तुम्हाला दाखवायला, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. मी नक्की तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. मध्ये आम्हाला आलेलं की प्लेन विथ डिझायनर पाहिजे, फॅन्सी डिझाईनमध्ये हव्यात, तर इन्स्टाला त्या टाईपच्या आम्ही व्हिडिओज केलेत, तसेच व्हिडिओज आता यूट्यूबला देण्याचा प्रयत्न असेल. प्लेन विथ डिझायनर आलेलं, ट्रेंडिंग आलेल्या साड्या, कालच तुम्ही बघितलात की मोवे साडीमध्ये पण एक फॅन्सी डिझायनर प्रकार देण्याचा प्रयत्न आहे. तसाच असा हा पल्लू वर्कमधील पैठणीमधला, ही काय मस्त पैठणी आहे बघा. याच्यावरती हलव्याचे दागिने घालून ग्रीन साडीला सुरेखच दिसणार असा पॅटर्न. काळी साडी, त्यानंतर ग्रीन साडी आपण वेअर करतोच करतो. मस्त असा पॅटर्न आहे, सिंपल सोबर. आता ही साडी आहे ना मैत्रिणींनो, बऱ्याच तुम्ही बघितलात, ही साडी आहे ना याच्या आतमधली डिझाईन ही वेगळी आहे, तुम्ही बघू शकता, आणि खालची डिझाईन ही वेगळी आहे. भरपदर तर आहेच आहे. साडी पॅटर्न पैठणीमधला आहे, पैठणी बॉर्डर बेस्टच आहे, साडी मस्तच आहे. अशी कॉमन बघतो आपण, पण ही वेगळी प्रकार आहे. हा जो टू टोन मध्ये प्रकार आहे, ग्रीन कॉन्ट्रास्ट त्याला.
हा कलर वेगळा आहे. तुम्ही बघितलं ती प्रत्येकाचे पदराचे डिझाईन्स वेगळे आहेत, काठाचे डिझाईन्स वेगळे आहेत. फाईन वर्क आहे प्रत्येकाला, प्रत्येक साडीला. लक्षात येत आहे का बघा, लांबून दिसणार नाही म्हणून मी जवळ द्या म्हटलं, म्हणजे सेल्फीने लक्षात येतं. याच्यावरचं फाईन वर्क मस्त असं काम केलेलं आहे. कशी वाटते साडी मैत्रिणीनो? बेस्टच साडी पॅटर्न आहे. आपल्या लक्षात येतं कापड. आणि तुम्ही बघू शकता ह्याची डिझाईन मस्तच आहे, बेस्ट आहे. आणि ही जी बॅक साईडची डिझाईन, ही डिझाईन कशी वाटते साडी? चला म्हटलं या अँगलनं पण दाखवावी.
बाकीच्या सगळं.
वर्क बेस्ट आहे, वर्क बेस्ट आहे. दुसरी एक साडी दाखवते तशीच. हा ऑरेंज कलर आहे पण फेंट ऑरेंज मध्ये आहे आणि याला रेडचा कॉन्ट्रास्ट आहे बरं का मैत्रिणींनो, रेडचा कॉन्ट्रास्ट.
हा, लाईट गेली. कंटिन्यू करा.
लाईट गेली आहे. आणि लास्ट
समीक्षा जरा बघ, लाईट का गेली जरा तिकडे.
समीक्षा लाईट गेली बघ जरा. मस्त असा हा कॉन्ट्रास्ट आहे रेड आणि ग्रीनचा. उत्तम साडी आहे, मस्तच संक्रांतीला मी म्हणेल शुभ समारंभांना अतिशय छान होईल अशी सुंदर साडी आहे ही, बेस्ट आहे. अशा छान साड्यांसाठी नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर. सुरेख पॅटर्न आहेत. तुम्हाला जर याच्यावरती कळत नाहीये तर मैत्रिणींनो तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपला, आपला नंबर तर आहेच, कमेंट्समध्ये आम्हाला लक्षात येतच, पण व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज केलात तर बेस्टच होईल.
कंटिन्यू करा. बोलत बोलत या इकडे. लाईट का गेली विचारा, काय विषय ब्लॉगिंग.
तर ही जी साडी आहे ती सुद्धा बेस्टच आहे. बघू शकता स्टॅच्यूला लाईट गेली, इकडे आले. मस्तच साडी आहे. लाईट का गेली ग?
ते दाखवाले दाखवाले दाखवा आता.
तर हे शॉप आहे, शॉपमध्ये मी आज व्लॉग केला यूट्यूबला. इकडे बघू शकता साड्यांचा स्टॉक आहे सगळा. स्टाफ ऑर्डर घेणं चालू आहे इकडं. पटापटा लगेच पार्सल तयार आणि पिकअपला मग 5चा टायमिंग. <laughs> चालेल.